शिवाजी महाराज देव तर मी बघितलं नाही आपण कोणीही देव बघितलं नाही पण महाराजांच्या रूपाने त्यांचे आदर्श त्यांची जे संपूर्ण महिलांसंबंधित शेतकऱ्यांसंबंधित सगळं म्हणजे गोर त्यांचे जर एकंदरीत त्यांचा विचार केला तर देवा मी त्यांना देव मानतो आज मला सांगा जपान मध्ये ज्या वेळेस आपण महाराजांचा पुतळा तिथं जातो आज महाराजांची म्हणजे आदर्श आत्ता संपूर्ण जगभर घेत आहे कधी कधी असं जेव्हा टी व्ही चालू करतो तेव्हा बघतो एवढं मान युक्रेन किंवा हे बाकीचे या लोकांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा बोध घ्यावा आचार विचार आणावेत व्हिएटनामची लढाई झाली सुद्धा एवढं बलाडे देशाला सुद्धा यु एस अमेरिकेसारखे गरिमी कामा हे महाराजांनी कधी स्वतःसाठी केलं नाही त्यांनी लयतेच राज्य रयतेवरती अन्याय होणारा अन्याय त्यासाठी केलं आणि त्यामुळं आज आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यात एवढे मोठे योद्धे होऊन गेले पण कोणाचही देवाऱ्यात कुठल्याही देशात मी आता एवढे देश देश फिरलोय गेलोय जिथं पण आज सुद्धा अजून महाराजांची प्रतिमा किंवा त्यांचं जे काय फोटो हे ते आपल्या ह्याच्यात ठेवत एवढे योद्धे संपूर्ण स्वतः राज्य वाढवण्यासाठी संपूर्ण लढाई केली महाराजांनी होणाऱ्या स्त्रियांवरती होणाऱ्या म्हणजे उपेक्षित समाजावरती जे अन्याय आणि एका प्रकारे त्यांनी खऱ्या अर्थाने तसं पाहायला गेलं तर लोकशाहीचा जो बेस आहे ते संपूर्ण महाराजांनी केलं कारण की त्यांनी सांगितलं होतं की राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा त्यामुळे वाडे किल्ले बिल्ले सगळे हे तुमच्या म्हणजे ह्या संपूर्ण आपल्यासारख्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांच्या पूर्वजांच्या आज महाराज त्या उंचीवर पोचले सुटले एक विचार दिला तो विचार महत्वाचा आहे आणि तो विचार कधी मरता कामा नाही तो मरणार पण नाही आपण आज आहे उद्या नाही पण एका व्यक्तीने एवढं मोठ कार्य घडवलं खऱ्या अर्थाने म्हणजे म्हणजे मी स्वतःला धन्य समजतो की मागच्या मी आपल्या सगळ्यां म्हणजे जनते एवढं सगळे मला निवडलं म्हणण्यापेक्षा एवढं पुण्य काम माझ्याकडनं घडलं असं या घराण्या जन्माला आम्ही आलो आणि खऱ्या अर्थाने छत्रपती नाव फक्त महाराजांचे आम्हाला लागू होतं घराण्यामुळं पण खरे छत्रपती 지워지지 말아야지. <놀람> <놀람>